विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222. शनिवारी रात्री कोपरगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून या अतिवृष्टीचा मोठा फटका थेट हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाला बसलाय. तालुक्यातील कोकमठाण शिवारातून जाणाऱ्या इंटरचेंज भागातील महामार्गाचा भराव ढासळल्याची गंभीर घटना समोर आली आहे. फक्त 3 वर्षापूर्वी सुरू झालेल्या महामार्गावर एवढ्या अल्पावधीतच अशी घटना घडल्यानं महामार्गाच्या बांधकामाच्या गुणवत्तेवर तसेच भविष्यातील सुरक्षिततेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शनिवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे कोकमठाण परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचले. या पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे समृद्धी महामार्गासाठी टाकलेला मातीचा व दगडांचा भराव वाहून गेला किंवा खचला अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. भराव ढासळल्यानं महामार्गाच्या पायाला धोका निर्माण झाला असून भविष्यात अपघातांची शक्यता स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. राज्य शासन आणि रस्ते विकास महामंडळ याकडे आता लक्ष देणार का आणि दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. स्थानिक नागरिकांच्या मते अशा मोठ्या प्रकल्पात गुणवत्तेच्या तपासणीला अधिक प्राधान्य दिले गेले पाहिजे होते. महामार्गाच्या नावाला साजेशी मजबूती नसल्याचं या घटनेतून स्पष्ट झालं असून नागरिकांमध्ये त्याची चर्चा आहे. या घटनेमुळे समृद्धी महामार्गाच्या सुरक्षिततेबाबत व देखभाल व्यवस्थेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून संबंधित विभागाच्या जबाबदारीचीही आता कसोटी लागणार आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.